उपोषणाला बसत आहोत आपल्या त्याच्यात प्रमुख मागणी आहे जे भ्रष्ट अधिकारी जे विनाकारण वन पॉईंट थ्रीची सुविधा असती गव्हर्नमेंटची वन पॉईंट थ्री पैसे भरून घेऊन ज्या ग्राहकाला अर्जंट काम करण्याची गरज असते ते फो खर्चाना लाखो रुपये खर्च करून त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे कामे आम्हाला विद्युत ठेकेदारांना देतात तर ते मंजूर करण्यासाठी हे भ्रष्ट अधिकारी अव्वाच्या सव्वा पैशाची मागणी करून विनाकारण काही त्रुटी काढून महिना महिना दोन दोन महिने चार चार महिने फाईल सांगशन करीत नाही आणि ग्राहकाची हेळसांड होते ग्राहकाला अर्जंट असतं काही त्यांच्या ऑर्डर असतात कंपनीचे त्यांना मोठमोठ्या कंपनीचे त्यांना ऑर्डर आलेले असतात त्याच्यासाठी त्यांनी गव्हर्मेंटची स्कीमचा फायदा न घेता कारण गव्हर्मेंटची स्कीम सँक्शन होण्यासाठी तीन ते चार महावितरणच्या उपोषण चालू त्याच्याबद्दल महावितरण कार्यालयाच्या उपोषणाला आम्ही युनायटेड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने बसलेलो आहे या भ्रष्ट अधिकारी जे गुत्तेदारी करतात आणि आमच्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे सगळं गुत्तेदार उपासमारीच्या वेळात गुंतलेले आहे अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो बस आहोत आमच्या सात मागण्या आहे प्रमुख मागणी आहे गुत्तेदारी बंद झाली पाहिजे आणि टाइम बॉन्ड कार्यक्रम राबवला गेला पाहिजे पुढचे पाऊल आम्ही गनिमी काम्याने वेगवेगळे आंदोलन आम्ही दि करणार आहोत तिथे भरत कदम पाटील मी नवनाथ तेजाड युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आज दिनांक तीस रोजी महावितरण कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहोत आमच्या या उपोषणाच्या प्रमुख मागण्या जे भ्रष्ट अधिकारी आहे त्यांना निलंबित करण्यासाठी व त्यांची सुरू असलेली ठेकेदारी बंद करण्यासाठी तसेच वन पॉईंट थ्रीच्या कामासाठी एक टाइम बॉन्ड नेमून देवा त्याची एसओ आम्हाला सादर करावी यासाठी आणि अशा अनेक मागण्यासाठी आम्ही आज विधोपोषणाला बसलो आहोत या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना या दखल घ्यावीच लागेल या स्वरूपाचं आंदोलन आता आम्ही तीव्र करणार आहोत हे अधिकारी एकामेकाची चमडी वाचवण्यासाठी एवढं तत्पर असतात तेवढं त्यांनी ग्राहकासाठी बी तत्पर राहावं ठेकेदार हा मा वितरण कंपनीचा एक दुवा आहे ग्राहकातला आणि वितरण कंपनीतला दुवा आहे आम्हाला योग्य ती इज्जत द्यावी योग्य ते आम्हाला काम द्यावं आमचं काम त्यांनी हिरावून घेऊ नये यासाठी आम्ही वारंवार यांच्याकडे पाठपुरावा करतो पण हे गेंड्याच्या चमडी जे हे त्यांचीच चमडी वाचवण्यामध्ये जास्त मशगूल असतात यांना ग्राहकाशी व ठेकेदाराशी काही देणं घेणं नाही अशा भ्रष्टाकारे भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या विरोधात इथून पुढे आम्ही तीव्र स्वरूपाचे जन आंदोलन उभे करणार आहोत व भ्रष्टाचार भ्रष्टाचारात गुंतलेल्या अधिकाऱ्याला जो वाचवणारा मोठा मासा आहे त्या माशाच्या तोंडाला काळं फासण्याचं आम्ही इथून पुढचा आमचा नियोजित कार्यक्रम राहणार आहे माझं नवनाथ तेझाड आता माझ्यासोबत येतं भारत कदम दिलीप मुळे शौ शो, शौकतभाई अजून किशोर लोखंडे आदी उपोषणात बसलेले आहेत